नमस्कार मंडळी, मी तुमचा आरपी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण व्हिडिओ सुरू करत आहोत सातारा येथून. साताऱ्यातील वाडेफाटा या ठिकाणी आपलं घर आहे, तर तिथेच आलो आहोत. इथे बघा वर्षा, रेवा, वरदा आहे. तर आपल्या सोसायटीमध्ये एक नवीन मंदिर बांधलं आहे, त्याच्यामध्ये गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना होणार आहे. तर त्याच फंक्शनसाठी आम्ही आलेलो आहोत. एक छोटीशी तुम्हाला पहिले सोसायटी <laughs> डान्स करणार आहे, तर छोटीशी टूर देतो पहिल्यांदा तुम्हाला सोसायटीची. सोसायटी कशी आहे दाखवतो, त्यानंतर होम टूर पण करू आपण आणि बघू काय काय धमाल करणार आहे, काय काय फंक्शन्स असणार आहेत प्रतिष्ठापनेच्या आधी. तर चला घेऊया एक छोटीशी सोसायटी टूर. तर मंडळी, समोर जो दिसतोय तो आहे मुंबई बँगलोर हायवे, जो आपला सातारा कोल्हापूर मार्गे जातो. ही कमान आहे आपल्या सोसायटीच्या आतमध्ये यायची आणि सोसायटीमध्ये 3 कॉम्प्लेक्स आहेत. इथे आहे साई गती, समोर आहे साई निवारा जे सगळ्यात जुनं आहे, आणि हे आपलं कॉम्प्लेक्स आहे साई अभय. तर साई अभय मध्येच मंदिर बांधलंय. ह्याच्या आधी साई निवारामध्ये एक मंदिर आहे जे साईबाबांचं आहे. तर साई अभय जी आपली सोसायटी आहे त्याच्यामध्ये जो कलश बघताय आता तुम्ही, ते मंदिर बांधलंय. हायवेच्या अगदीच बाजूला आहे. मला यायला आवडतं इथे बऱ्यापैकी नेहमीच, कारण की इथलं वातावरण खूप शांत आहे आणि थंडीमध्ये तर खूपच मजा येते. वातावरण खूप जबरदस्त होतं. जय श्रीराम झेंडा लावलेला आहे. हा आपला गेट आहे सोसायटीचा इथे. आणि एक मेन म्हणजे सोसायटीला 24 तास सिक्युरिटी आहे, 24 तास पाणी आहे, त्यामुळे भारी वाटतं. हे बघा, इथे मंदिर बांधलंय. काय म्हणताय बाबा? हे इथे मंदिर बांधलंय आणि इथे होम हवनसाठी केलेलं आहे. मंडप घातलाय इथे आणि पुढे सुद्धा. तर कार्यक्रम जोरात आहेत 2-3 दिवस, त्यासाठी चाललोय आपण. ऍक्च्युली गार्डन आहे इथे, गार्डन मध्येच मंदिर आहे बांधलंय. तर इथे पूजेची तयारी चालू आहे. आज संध्याकाळी पालखी सोहळा आहे. पालखी आहे ना दादा आज? शोभायात्रा. आज जी मूर्ती आपण स्थापन करणार त्याचीच ना? हा. तर हे मंडल बनवत आहेत. काय करताय दादा हे नक्की?
याला गणेश मंडल म्हणतात.
अच्छा.
गणेश भद्र मंडल आहे. आज ही श्री गणेशाची स्थापना आहे ना, तर त्यासाठी हे मंडळ स्थापित केलं जातं.
हा. ओके
याच्यामध्ये ईशान्य कलश, अविघ्न कलशाची स्थापना होते, नवग्रह मंडळ स्थापन केलं जातं, हे गणेश भद्र मंडळ स्थापन केलं जातं. त्याच्यानंतर चतुष्षष्टी योगिनी मंडळ स्थापन होणार आहे. त्याच्या शेजारी षोडश मातृका प्लस षडविनायक दोन्ही मंडळ एकत्रित स्थापन केलं. त्यानंतर वर्धिनी मंडळ स्थापन केलं जाणार आहे. त्याच्यानंतर वास्तुमंडल आणि क्षेत्रपाल मंडल असे टोटल 9 मंडलांची इथं स्थापना केली जाणार आहे.
ओके.
आणि त्याच्यावरती प्रथमतः आता हे मंडळ स्थापन झाल्यानंतर शोभायात्रा होणार आहे. शोभायात्रा झाल्यानंतर गणेश पूजन आणि पुण्यावाचन होणार सार्वजनिक संपूर्णपणे.
अच्छा.
ते झाल्यानंतर जे आणलेल्या ज्या पार्थिव मूर्ती आहेत तर त्यांना जलनिवास केला जाणार.
हा.
त्यानंतर रात्री सुक्त आज होणार. रात्री सुक्त झाल्यानंतर आजचा दिवस हा पूर्ण संपणार.
संपला. हो.
उद्या सकाळी परत पुन्हा सकाळी 7:30 वाजता सुरू होणार.
हा.
पुन्हा पंचवाक्यात्मक पुण्यावाचन केलं जाणार. त्याच्यानंतर मूर्त्यांना धान्य निवास दिला जाणार.
हम्म.
धान्य निवास दिल्यानंतर शय्या केली जाणार. त्याचबरोबर हे जे आपण मंडळ स्थापन करणार ह्याच्यात देवता स्थापित केला जाणार सगळ्या.
बरोबर.
त्या देवता स्थापित केल्यानंतर पुन्हा त्यांना आपली जी मूर्ती आहे, मूर्त कर्मप्रधान देवता गणपतीची मूर्ती आहे, तिला दशांग स्नान म्हणजे 81 प्रकारचं कलशन स्नान, त्याच्यामध्ये मग सगळ्या झाडांच्या वनस्पतींच्या पानाचं स्नान असणार, फळांचं स्नान असणार, भस्माचं स्नान असणार, 7 प्रकारच्या मृदकेचं स्नान असणार, पैशाचं स्नान असणार, त्याचबरोबर त्याच्याबरोबर सर्व औषधीचं स्नान असणार.
हा.
अशा प्रकारे टोटल 81 कलशांचं स्नान होणार. स्नान झाल्यानंतर त्या गणेशाच्या मूर्तीला म्हणजे कसं असतं की तिला शय्या दिली जाते.
अच्छा. हा.
म्हणजे ती मूर्ती शय्येवरून एकदा उठली की परत ती स्थापन झाली, कधी परत झोपत नाही.
हा. नाही.
मग त्यांना शय्या दिली जाणार. शय्या झाल्यानंतर अग्निस्थापन करून ही जे स्थापित देवतांचं हवन केलं जाणार, त्याचबरोबर कर्मप्रधान देवतेचं हवन केलं जाणार.
हा.
त्याच्यानंतर तपन विधी केला जाणार मूर्त्यांचं. म्हणजे मूर्तीला आपण म्हणतो ना की प्राण प्रतिष्ठा करून स्थपन विधी करून त्या मूर्तींची संपूर्ण अवयवांची पूजा केली जाते.
हा. अच्छा.
आणि त्याच्यानंतर पुन्हा कर्मप्रधान देवतेचं हवन होणार. ते झाल्यानंतर त्याच्यानंतर गुगुळ यजन होणार. गुगुळ यजन झाल्यानंतर शर्शव यजन केलं जाणार. शर्शव यजनानंतर महालक्ष्मी यजन होणार. महालक्ष्मी यजन झाल्यानंतर पूर्ण आहुती दिली जाते.
अच्छा.
आणि त्याच्यानंतर आपला कार्यक्रम सांगता झाल्यानंतर भजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
हा.
आणि त्यानंतर संध्याकाळी महाप्रसादाचं नियोजन आहे.
अच्छा, म्हणजे प्राण प्रतिष्ठेचा कार्यक्रम उद्याच होणार?
असं उद्याच होणार. Yes yes yes.
होणार. अच्छा, पण किती 2-3 दिवस कार्यक्रम चालणार आहे पूर्ण?
हा, 2 दिवसाचा कार्यक्रम पूर्ण चालणार आहे असं आहे.
ओके ओके okay okay. Ram मंदिराचं पण तसंच केलं असेल ना त्यांनी सेम?
हो हो हो, अगदी अगदी सेम सेम, त्यात काही.
हे असं करतायत अक्षतांनी. Thank you. पूर्ण झाल्यावर सुद्धा दाखवतो. तर मंडळी बघा किती काय काय गोष्टी असतात ना, आपल्याला माहीतही नसतात एवढं सगळं. ज्यांना नॉलेज आहे त्यांनाच विचारलेलं बरं असतं. आता ही पूर्ण प्रोसिजर आपण बघणार आहे प्रतिष्ठापनेची गणपती बाप्पांच्या आणि मंदिराचे जेवढे काही शोभायात्रा होईल किंवा जे काही कार्यक्रम होणार आहे सर्व तुम्हाला दाखवणार आहे. सोसायटीमध्ये आतमध्ये आल्यावर पहिल्यांदा तर डाव्या बाजूला गार्डन आहे आणि मंदिर जे नवीन, आणि ही आपली सोसायटी आहे मोठीच्या मोठी. 107 कुटुंब इथे राहतात, छान आनंदाने राहतात. अँपल पार्किंग, भरपूर अशी पार्किंग, जी मुंबईकरांसाठी थोडीशी वेगळी गोष्ट आहे, पण खूप मोठी पार्किंग आणि छान अशी घरं, 1 BHK 2 BHK घरं आहेत इथे. आणि टेरेस पण खूप छान आहे, टेरेसवर जाऊन सुद्धा दाखवतो तुम्हाला. आपल्या बिल्डिंगच्या मागचा जो परिसर आहे ना तो खूप भारी आहे, म्हणजे पूर्ण ग्रीनरी आहे आणि त्याच्यानंतर डोंगर दिसतो डायरेक्ट अजिंक्यतारा किल्ल्याचा, तर ते सुद्धा तुम्हाला दाखवतो मी आता.
इथे येऊन जी शांतता मिळते ना, त्यासाठी मुंबईतून लोक बाहेर जातात, लोणावळा, खंडाळा, कुठे कुठे कुठे. इथे आपल्या घराकडेच आहे Satara, one and only Satara. Parking. तर मंडळी, अशा पद्धतीने तयार झालोय मी पूर्ण पूजेसाठी. आता गणपतीची शोभायात्रा निघाली आहे, तर बघूया आपण शोभायात्रा कशी काय पार पडते आणि पूजा पण होणार आहे, तर पूजेचेही काही ग्लिम्सेस मी तुम्हाला दाखवणार आहे. मित्रांनो, व्हिडिओला नक्की लाईक करा, तुम्हाला आवडेल आणि कसा दिसतोय तेही सांगा कमेंटमध्ये. चला.
ॐ रक्षोहनं वलगानं वैष्णवे मेदं दं वलगमुखे रामी जममे यममातो निजखाने दहम्म तं वलगमुखे रामी जममे समानो जम समानो निजखाने दहम्म तं वलगमुखे रामी जममे सबन्धु जम सबन्धु निजखाने दहम्म तं वलगमुखे रामी जममे सजातो जम सजातो निजखानो कृत्या गिरामी.
झाका ते उघडं ठेवलं करा. पूर्वे हे.